चला, करा चालू. करा चालू करा. यानंतर स्वतः मोहा शाळेमध्ये जी शिक्षक मुलगी शिकते, ती या ठिकाणी तिचं मनोगत व्यक्त करते. मी गायत्रीला विनंती करतो की आपण आपलं या ठिकाणी.
मी आज मोहा शाळेमध्ये सहावी इयत्तेत शिकते. मला वडील नाहीत. माझी आई धुण्या भांड्याचे काम करून जगते. माझे शिक्षण थांबू नये म्हणून मला निवारा बालगृह येथे आणले. माझ्या आईला वाटते की मी शिकून खूप मोठे व्हावे. मलाही वाटते की मी शिकून खूप मोठे व्हावे, परंतु आमच्या शाळेत फक्त दोनच शिक्षक आहेत. या वर्षभरात माझी कधीही हजेरी घेतली नाही. निवारा बालगृहातील जवळपास 80 मुले मुली या शाळेत शिकत आहेत. आम्ही सर्वजण अनाथ निराधार आहोत. आम्ही सर्वजणांना शिकून खूप मोठे व्हायचे आहे, परंतु आमचं हे स्वप्न पूर्ण होईल की नाही असं मला वाटतंय, कारण आमच्या शाळेत 127 मुले आणि आम्हाला शिकवण्यासाठी फक्त दोनच शिक्षक आहेत. आम्ही दररोज सकाळी 10 वाजता शाळेत जातो. आमच्या शाळेत पहिली ते आठवीचे वर्ग आहेत. एका वर्गात तिसरी, चौथी, पाचवी, दुसऱ्या वर्गात दुसरी, सातवी, आठवी, तर तिसऱ्या वर्गात सहावी आणि पहिली असे वर्ग भरतात. दोन शिक्षक दोन वर्गात गेले की तिसऱ्या वर्गात आमच्यातलाच एक मुलगा शिक्षक बनून तेथे शिकवतो. सांगा साहेब, सांगा, त्या शिक्षक मुलाने काय शिकवावे? का आम्ही सर्वजण अनाथ निराधार आहोत. आम्हा सर्वजणांना शिक्षणासाठी एक शिक्षक द्यावा अशी माझी विनंती आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्या तालुक्याला शिक्षकाची संख्याच फार कमी आहे आणि शिक्षकांची संख्या कमी असल्यामुळं अनेक शाळांवरती शिक्षक द्यायला अडचणी येत आहेत. काही छोट्या शाळांवरती तर शिक्षकच नाहीत असा त्यांचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट अशी की आम्हाला काहीतरी कालावधी द्यायला पाहिजे होता. शुक्रवारी आम्हाला निवेदन मिळालं असं त्यांचं म्हणणं आहे. आता आम्ही 17 तारखेला हे निवेदन दिलेलं आहे, याच्यावरती आमच्या त्यांच्या सह्या येतात, परंतु त्यांच्या आपसातले जे काय जे गाफीलपणा आहे किंवा गलथानपणा आहे तो त्यांच्या अंगलट यासारखा दिसतोय. कारण की त्यांचं असं म्हणणं आहे, ते एकमेकावरती चिडायला लागले आता एक अधिकारी तिथले की बाबा तुम्ही आम्हाला का सांगितलं नाही, तुम्ही आम्हाला का सांगितलं नाही. म्हणजे त्या ठिकाणी त्यांना मिळालं पत्र शुक्रवारी आणि आज सोमवार आहे असं त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ते विचार करायला अवधी मिळाला नाही. परंतु ॲक्च्युली पत्र गेले 17 तारखेला, त्यांना 7 दिवस आज झाले जवळजवळ. 7 दिवसामध्ये त्यांनी कोणाशी संपर्क केला नाही, एक फोन केला नाही किंवा एक नोटीस काढली नाही की आम्ही याच्यावर काहीतरी चर्चा करू, आम्ही काहीतरी ठरवू, असं काही सुद्धा त्यांचं उत्तर आलेलं नाही. आणि अचानक आता तुम्ही आल्यानंतर हे सगळे जागे झाले आणि आता ते म्हणाले की उन्हामध्ये जर लेकरू आजारी पडलं, चक्कर आलं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? म्हणजे ह्यांना 7 दिवसामध्ये त्याची काय काळजी लेकराची वाटली नाही. परंतु आता इथं जेव्हा आंदोलन आम्ही करायला लागलो, आंदोलन म्हणजे तरी काय हो, या ठिकाणी आम्ही या लेकराला घेऊन या ठिकाणी शिक्षक सोबत आले आणि ते शिकवणार आहेत, एवढंच आम्ही करणार आहोत. तर ह्याची काळजी यांना अजिबात दिसत नाही. प्रशासन अजूनही ढिम्म आहे. आमची अशी मागणी आहे की तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते त्यांनी लेखी द्यावं. आम्ही आमच्या शिवच्या पुढे जाऊन आंदोलन करू. आम्ही शिवमार्फत आमचा शिक्षक, आम्ही शिक्षकाची मागणी करू.
तुमच्या मुलांना एसी मधल्या शाळा असतात, पण आमच्या मुलांना एसी तर सोडून द्या, पण शिक्षकासाठी सुद्धा आम्हाला मागणी करावी लागते. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. सरकार म्हणतंय शिका शिका शिका, आणि इकडे एकदम सरकारच शिकायला शिक्षक द्यायला तयार नाही. म्हणजे सरकाराला काय म्हणून प्रश्न विचारा हेच कळत नाही. म्हणजे सरकारांना एकतर तुमच्या खिशातून पैसे द्यायचं नाहीये, आमच्याच खिशातले पैसे घेतात, आम्ही टॅक्स भरतो, त्याच्यावर तुमच्या शिक्षकाचे पगार होतात, पण तसंही करत नाही तुम्ही. जसं काय स्वतः पैसे आणून देतायत आणि आम्हाला शिक्षक देतायत आणि आमच्यावर उपकार करतायत. तर हे सरासर आमच्यावर अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही अजिबात सहन करणार नाही. आमच्या मुलांना जोपर्यंत शिक्षक भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथं शाळा सुरू होणार आहे. आज काही झालं तुम्हालाही घरी जाऊ देणार नाही आणि आम्ही घरी जाणार नाही.
खरं तर त्या ठिकाणी आल्याबरोबर बीडीओ साहेबाला आमचा राग आला. बीडीओ साहेबांना मी एक निरोप देतो, ऐकायला येत असेल तर मोठ्याने बोलतो. माझं आंदोलन हे तुमच्या विरोधात नाहीये, कुठल्या अधिकाऱ्याच्या विरोधात नाहीये. आमचं आंदोलन आहे माझ्या गरीब मुलांना जो अधिकार दिला भारतीय संविधानाने, सर्व शिक्षा अभियानाने जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे. यासाठी मी पंचायत समितीमध्ये या मुलांना घेऊन आलेलो आहे. काय अधिकाऱ्यांचा वाद झाला, तुमचा वाद झाला, निवेदन कधी दिलं, काय दिलं, माझ्याकडे पोहोच आहे 17 तारखेला निवेदन दिल्याची. तुमचा कारभार काय असेल तर तुम्ही बघून घ्या. पत्र तुम्हाला कधी मिळालं, काय मिळालं. परंतु मला एक साधी अपेक्षा होती, ती अपेक्षा अशी होती की 17 तारखेला पत्र दिल्यानंतर एक 4 वळीचं जरी पत्र आम्हाला दिलं असतं की तुमचं आंदोलन तूर्त स्थगित करा, नंतर आंदोलन घ्या, अडचणी सांगितल्या असत्या किंवा शिक्षकाची उपलब्ध झाल्यानंतर दिलं जाईल. परंतु इथं आल्यानंतर काय राजकारण, काय राग काय थयथयाट. अधिकाऱ्याला माझा सवाल आहे, मी अरुण जाधव, अरुण हिराबाई जाधव, 35 वर्ष झाला समाजकारण करतो, राजकारण करतो.
कुठल्याही पुढाऱ्याच्या मेहरबानीवर करत नाही. माझी विनंती आहे, जरा डोक्यामध्ये बर्फ ठेवून अरुण जाधवशी चर्चा करायची आहे. डोक्यामध्ये आग ठेवून चर्चा करायची नाहीये. अरुण जाधवच्या जर डोक्यामध्ये आग आली तर मी सुपडा साफ करून टाकीन, सुपडा साफ. माझ्याशी बोलताना सुद्धा खालच्या भाषेत बोलायचं, वरच्या भाषेत कुणी बोलायचं नाहीये. मी इथल्या अनाथ पोरांचं काम करतोय, भटक्यांच्या पोराला शिकवण्याचा अधिकार मिळवून देतोय आणि तुम्ही आमच्यावर दबाव आणता. बिलकुल शहाणपणा चालणार नाही. कर्मचाऱ्याला माझा सवाल आहे, कुणाची मगरुरी चालणार नाही अजिबात इथं. आम्ही शिक्षणासाठी आलो, आम्ही गुरुजी मागायला आलो. आम्ही काय तुमची प्रॉपर्टी मागायला आलो काय? तुमची काय धनदौलत मागायला आलो काय आम्ही इथं? माझ्या गरीब पोरांना गेली वर्षभर झालं मी प्रयत्न करतोय, विनंती करतोय, शिक्षक नाहीये. माझ्या लेकराला चपला नाही तर मी मागून चपला आणतोय, अन्नधान्य मागून आणतोय. जामखेड तालुक्यातले आणि महाराष्ट्रातले अनेक लोक, दानशूर लोक त्या मुलांना मदत करतात. त्याच्यावरती मी 100 मुलं सांभाळतोय. की ह्या तालुक्याचे पालकमंत्री आहेत, या तालुक्याचे सुपुत्र आहेत, मान्य राम शिंदे साहेब आहेत. मी आजच्या सभेमध्ये, आजच्या आंदोलनामध्ये सांगणार आहे, माझी सभापती साहेबांना विनंती आहे की काय परिस्थिती आहे तालुक्यामधली, तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. ह्या तालुक्यामध्ये मोहा या गावामध्ये शिक्षक नाही तर वाईट वाटतं आणि लाज वाटते की मोहा या गावाला मान्य कलेक्टर साहेबांनी दत्तक घेतलं होतं. बघा, मोहगाव दत्तक घेतलं होतं. काय झालं दत्तकचं? इथं त्या आधी गावच्या कर्मचारी आहेत इथं कलेक्टर साहेबांनी घेतलं होतं ना दत्तक गाव. काय झालं गावाचं? आहे का शिक्षक? काय यंत्रणा आहे? सीओ आणि कलेक्टर साहेबांनी मोहा हे गाव दत्तक घेतलं होतं. कुठं चाललंय, काय परिस्थिती आहे? या ठिकाणी आम्हाला शिक्षक मिळाले पाहिजे, यासाठी आम्ही इथं आलो. राजकीय लोकांनी भान ठेवलं पाहिजे. काय चाललंय मुलांच्या शिक्षणाचं? काय जिल्हा परिषदच्या पंचायत समितीची अवस्था आहे, काय शिक्षकांची अवस्था आहे? शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवायला जर शिक्षक नसते तर ह्या राजकीय लोक काय भाकरी खात्यात का, गप्पा मारतात का? या गरीबाच्या मुलांच्या शिक्षणाकडे, या शेतकऱ्याच्या, कुणब्याच्या, कष्टकऱ्याच्या लेकरांकडे शिक्षण मिळत नाही त्यांना. याच्यासाठी सुद्धा इथल्या तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जरा अंग झोडून बाहेर बाहेर पडलं पाहिजे. निव्वळ पारामध्ये बसायचं, हॉटेलवर बसायचं आणि गप्पा मारायच्या. अरे काय राजकारण करता? इथल्या गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळत नाहीये, दर्जेदार शिक्षण नाहीये. ही अवस्था या तालुक्याची आहे आणि या मागणीसाठी आम्हाला शिक्षक मिळाला पाहिजे. या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करतोय. आम्ही वाट बघणार.
5 वाजेपर्यंत वाट बघणार, काय निरोप येतो ती वाट बघणार. साहेब, अरुण जाधवशी पंगा घ्यायचा नाही. अरुण जाधवला खतरनाक प्राणी आहे. माझा अंदाज तुम्हाला अजून लागला नाहीये. मी या ठिकाणी लोकांच्या हक्कासाठी एक पाय आतमध्ये आणि एक पाय बाहेर असतो. 5 वाजेवर पण वाट बघन, पत्राची वाट बघन, न्यायाची वाट बघन. नाही तर या जिल्ह्याच्या सीओच्या कार्यालयात सुद्धा शाळा भरवायची हिंमत ॲडव्होकेट डॉक्टर अरुण हिराबाई जाधवच्या मध्ये आहे. माझ्या सर्व सहकार्यामध्ये आहे. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे आम्ही सैनिक आहोत. या चिल्या पिल्याचे नाही, आम्ही लिंबाखालचे पुढारी नाहीत. अर्ज दिले की पळून जायला. आम्ही न्याय घेणारे माणसं आहोत. संविधानाने दिलेला अधिकार आहे, तो अधिकार मिळाला पाहिजे यासाठी लढणारे माणसं आहोत. एवढीच भूमिका मांडतो आणि वाट बघतो न्यायाची. जर न्याय नाही मिळाला तर उद्या सकाळच्या पारी या नगर जिल्ह्याचे सीओ यांच्या कार्यालयामध्ये शाळा भरवण्याची तयारी करणार. काही झालं तरी चालन, गुन्हे दाखल झाले तरी चालन, अटक झाली तरी चालन, या ठिकाणी आम्ही माघार घेणार नाही. बरोबर नाही पोरांनो? हा, शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. अरे सरकार म्हणतंय देणार नाही, सरकार म्हणतंय देणार नाही. हे माझी फौज आहे.